सहकाराचं असेल तर आपण
मला सहकाराचाच एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, की आपण जसं महाराष्ट्राबद्दल बोलतो तेव्हा साखर कारखाने म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात अर्थव्यवस्था ॲक्च्युली सगळ्यात मोठ्या प्रमाणात चालते साखर कारखान्यांच्या माध्यमातून. आणि गेल्या काही वर्षामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शरद पवार असतील त्यांनी या सगळ्या अर्थव्यवस्थेवरती त्याच्या ज्या नाड्या होत्या त्या त्यांच्या हातात होत्या. आता बरेचसे नेते तुमच्याकडे सुद्धा आलेले आहेत, पण तुमच्यासाठी हे किती चॅलेंजिंग आहे? कारण तुम्हाला कुठंतरी सहकार मंत्रालय त्याचं राज्यमंत्रीपद देण्यामागं कुठंतरी हे जाळं आणखीन विस्ताराने वाढवणं किंवा एक पुणे जिल्ह्यातलं नेतृत्व म्हणून तुम्हाला, पश्चिम महाराष्ट्रातलं नेतृत्व म्हणून तुम्हाला संधी देणं हा निश्चितपणे हेतू असावा असं एकंदर दिसतंय या मंत्रालयामागचा. तुम्हाला किती चॅलेंजिंग वाटतं महाराष्ट्रातलं हे सगळं?
मला मला असं वाटतं की याच्यामध्ये कामाचं वाटप करताना एक विषय नक्की डोळ्यासमोर ठेवला असेल कदाचित नेतृत्वानं, की महाराष्ट्रात सहकार खूप आहे, सहकार खूप आहे, त्यामुळे सहकाराचं काम करणारा जर या राज्यातला एखादा खासदार मंत्री म्हणून करता आला तर तो विचार त्यांनी केला असेल.
बरोबर.
पण मला राजकारण म्हणून याच्यामध्ये काही वाटत नाही. का शेवटी तुम्ही मंत्री झालात, तुम्ही केंद्र सरकारमध्ये आहात किंवा राज्य सरकारमध्ये आहात, तिथं तुम्हाला जे दिले ते काम केलं पाहिजे, सर्वांची कामं केली पाहिजे. मी तुम्हाला मागाशी उदाहरण दिलं, साडेसात हजार कोटी राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांना दिले, सर्व पक्षाच्या नेत्यांचे कारखाने आहेत त्याच्यात.
हम्म.
एन सी डी सीच्या माध्यमातून एक हजार कोटी लातूरला माननीय दिलीपराव देशमुख साहेबांचा कारखाना आहे, एन सी डी सीच्या माध्यमातून एक हजार कोटी रुपये त्या कारखान्याला सुद्धा दिले. असं काही नाही.
पक्ष वगैरे काही नाही असं.
हां, मला असं वाटतं की शेवटी उद्देश हा आहे की देशातला सहकार वाढावा, सहकारातनं समृद्धीकडे जायचं आहे आपल्याला.
हम्म.
त्यामुळे जिथे जिथे म्हणून आम्हाला काम करायचं, साडेसात हजार कोटी दिले तेव्हा कुठला कारखाना कोणाचा हे पाहिलं नाही गेलं. सगळ्याच पक्ष, तुम्ही नावं बघा, सगळ्याच पक्षातले लोक आहेत, सगळ्याच पक्षातले लोकांचे ज्यांचे कारखाने आहेत, सहकारी साखर कारखाने, त्या सगळ्यांना मदत केली गेली. आता मला असं वाटतं की माझी जबाबदारी हीच आहे की माझ्या राज्यात सहकार खूप आहे, त्यामुळे मी जरी देशाचं कामकाज मला पाहायचं असलं तरी पण माझ्या राज्याला, माझ्या जिल्ह्याला मला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या महाराष्ट्रातला सहकार त्याला मला सपोर्ट कसा करता येईल, मला त्या सहकाराला आधार कसा देता येईल आणि तो सहकार मला माझ्या महाराष्ट्रात वाढवता कसा येईल, यासाठी मला जे काय प्रयत्न करता येतील ते मला असं वाटतं की माझ्या डोळ्यासमोर ते आहे की मी ते केलं पाहिजे.